Koli Kitchen Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या रेसिपीचं नाव आहे डाळ पालक. तर त्यासाठी घेतलेलं आहे साहित्य मी पालक घेतलेलं आहे एक जुडी, स्वच्छ करून मी कापून घेतलेले आहे बारीक. एक वाटी डाळ घेतलेली आहे, एक तास भिजवून घेतलेले आहे, मुगाची डाळ आहे ही. एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून, ही फोडणीसाठी घेतलेले आहेत 2 सुक्या मिरच्या आणि लसूण. हे आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे अर्धा चम्मच, एक टोमॅटो घेतलेले आहे बारीक चिरून, हे मीठ घेतलेले आहे, धणे पावडर, जिरे पावडर आणि गरम मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, तेल घेतलेले आहे आणि फोडणीसाठी हिंग, मोहरी आणि जिरं घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये आपल्याला डाळ बनवायची पहिले, तर कुकर गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. तेल घालते थोडं, मोहरी, जिरं आणि हिंग काढलेले ते घालायचे आहे फोडणीला. तडतडलं की थोडी हळद घालायची आहे, ही डाळ घालायची आहे. डाळ स्वच्छ धुवून मी भिजवून घेतलेले आहे एक तासभर. टोमॅटो घालायचे आहे आपल्याला डाळीमध्ये शिजायला. पाणी घालायचं आहे आता. चांगली घट्टसर डाळ आपण शिजवून घ्यायची आहे. तर एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, अजून अर्धा ग्लास पाणी टाकते, म्हणजे 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे आपल्याला. डाळ आपण एक वाटी घेतलेली आहे. थोडे मीठ टाकते डाळीपुरतंच. आता आपण झाकण लावून घेऊया कुकरला. चांगली शिजवून घ्यायची 3 शिट्टीमध्ये डाळ. आता आपली डाळ उकडते तोपर्यंत आपण फोडणी करूया पालकला. कढई ठेवलेली आहे मी गरम करायला गॅसवरती. तेल घालते थोडं. तेल गरम झालं की कांदा घालायचा आहे आपल्याला.
चांगलं परतून घ्यायचा कांदा. आता मिरची घालते, हिरवी मिरची. ज्यांना पालक आवडत नसेल खायला त्यांनी ही भाजी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हे आलं लसूण पेस्ट घालते. आता आपला कांदा चांगला परतला आहे. आता आपण हळद घालतो याच्यामध्ये. आता हे मसाले घालूया, धने जिरे पावडर आणि गरम मसाला. पालक घालूया. मीठ घालते थोडं, आपण डाळीमध्ये पण मीठ घातलेलं आहे. 2 मिनिटात आपलं पालक तयार होणार आहे. तेलावर ते असं चांगला मऊ होते. आता आपला कुकर शिट्ट्या घेऊन झालेल्या आहे, आपण ओपन करूया. अशी आपली डाळ चांगली शिजवून घेतलेली आहे आपण, चांगली शिजली. आता पालक आपला शिजलेला आहे, जास्त नाही शिजवायचा आहे. आता आपण याच्यामध्ये डाळ टाकूया. सगळी डाळ मी पालकमध्ये टाकते आणि चांगले मिक्स करायचे.
आता फक्त एक उकळी द्यायची आहे आपल्याला या भाजीला आणि भाजी आपली तयार आहे. आणि मग आपण तडका द्यायचा आहे. आता डाळीला चांगली उकळी आलेली आहे. आता आपली डाळ तयार आहे. आपण गॅस बंद करून घेऊया, जास्त एकदम शिजवायची नाही. आता मी फोडणी तयार करते. त्याच्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे थोडा, 2-3 पाकळ्या लसूण घातले आणि 2 मिरच्या घेतल्या. आता आपली फोडणी तयार आहे. आपण हे डाळ पालकवरती ओतूया. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे डाळ पालक. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती, आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.